आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कर्क राशी नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण ऑक्टोबर महिन्याचे राशी भविष्य बघितले असेल तर कमेंट्स अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. सुरू करूया कर्क राशी नोव्हेंबर 2025. या नोव्हेंबर 2025मध्ये आपल्यावर होणाऱ्या ग्रहगोचराचा आपल्यावरती काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 2 नोव्हेंबरला शुक्र ग्रह तुला राशीमध्ये प्रवेश करतील. 16 नोव्हेंबरला सूर्य वृश्चिक राशीमध्ये तुला राशीमधून राशी परिवर्तन करतील. 23 नोव्हेंबरला बुधदेव तुला राशीमध्ये वक्री होऊन राशी परिवर्तन करतील. 26 नोव्हेंबरला शुक्र वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. याचा आपल्या जीवनावरती नोव्हेंबर 2025मध्ये काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रथम भावामध्ये आपले गुरुदेव विराजमान आहे आणि गुरुदेव आपल्या व्यक्तिमत्वाच्या घरामध्ये विराजमान असल्यामुळे आपले व्यक्तिमत्व या महिन्यामध्ये प्रखर होण्याची शक्यता ही बनलेली आहे. आपले व्यक्तिमत्व खूप चांगल्या भावनेने समृद्ध होण्याचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. प्रत्येक जणाची आपण कायम मदत करत असतात. या महिन्यामध्ये आपल्या मदतीला कोणीतरी खास धावून येण्याचे संकेत आपल्याला या महिन्यामध्ये अवश्य बघायला मिळतील. गुरुदेवांची प्रथम भावामध्ये ही स्थिती आणि गुरुदेव उच्चीचे आपल्या प्रथम भावामध्ये म्हणजे तनु भावामध्ये आलेले आहे, त्यामुळे करिअरमध्ये आपल्याला धनप्राप्ती देण्याचे संकेत या महिन्यामध्ये बनलेले आहेत. आणि गुरुदेवाची पंचम स्थानावरती दृष्टी, त्यामुळे या महिन्यामध्ये आपण संततीसाठी विचार करत असाल तर हा महिना सर्वोत्तम म्हणता येईल. त्यानंतर नवम दृष्टी आपल्या सप्तम भावावरती गुरुदेवांची असल्यामुळे आपल्या जोडीदारासोबत आपले बनलेले मनमुटाव आतापर्यंतचे सर्व दूर होताना आपल्याला दिसतील. आणि नवम भावावरती गुरुदेवाची दृष्टी आणि नवम भावामध्ये असणारा शनिदेव यामध्ये आपल्याला भाग्यातून कर्मातून भाग्याची प्राप्ती याचे मोठे संकेत या महिन्यामध्ये बनलेले आहे. आपल्या धनस्थानामध्ये केतुदेव विराजमान आहे, त्यामुळे अनावश्यक खर्चे आपल्याला या महिन्यामध्ये टाळायची आहे. अनावश्यक ठिकाणी आपला पैसा हा या महिन्यामध्ये खर्च होऊ शकतो, त्यासाठी आपल्याला काळजी घेणे गरजेचे आहे. कारण धनस्थानाचा स्वामी सूर्यदेव हे तुला राशीमध्ये नीच अवस्थेमध्ये आहे. 16 नोव्हेंबरपर्यंत आपले खर्च हे खूप वाढू शकतात, त्यामुळे अनावश्यक खर्चे टाळावी. तृतीय स्थानामध्ये तृतीय स्थानाचा स्वामी बुधदेव आपल्या पंचम स्थानामध्ये विराजमान आहे, त्यामुळे ही स्थितीसुद्धा आपल्यासाठी सुखदायक आहे. आपल्याला पराक्रमामध्ये मोठे यश मिळण्याची शक्यता आपल्याला मिळत आहे. आपले जे विद्यार्थी असतील, कर्क राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा सुवर्ण काळ म्हणता येईल नोव्हेंबर 2025चा, कारण बुधदेव पराक्रम स्थानाचे स्वामी पंचम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपल्याला ह्या महिन्यामध्ये केलेली सर्व मेहनतीचे फळ हे लवकरात लवकर आपल्याला ह्याच महिन्यामध्ये मिळेल आणि आपल्या अभ्यासासाठी सुवर्ण काळ हा म्हणता येईल. चतुर्थ स्थानामध्ये शुक्रदेव स्वराशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण वाहन खरेदी करण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. जमिनीसाठी सुद्धा हा महिना अनुकूल आहे. सूर्यदेव जेव्हा वृश्चिक राशीमध्ये परिवर्तन करतील तेव्हा 16 नोव्हेंबर नंतर मालव्य नावाचा राजयोग हा शुक्रदेव बनवत आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये अचानक आपले घेतले गेलेले सर्व डिसिजन हे बरोबर असतील आणि आपल्याला सगळे अनप्लॅन गोष्टी या महिन्यामध्ये कुठेतरी कराव्या लागू शकतात, पण त्या अनप्लॅन गोष्टीसुद्धा आपल्याला सुखदायक या ठिकाणी जाणवतील. 16 नोव्हेंबर नंतर हे योग आपले बनलेले आहे. पंचम भावामध्ये मंगळसुद्धा स्वराशीचा आहे आणि पंचम भावामध्ये मंगळ स्वराशीचा असून बुधदेव हे त्याच्यासोबत विराजमान आहे 23 नोव्हेंबरपर्यंत. तर 23 नोव्हेंबरपर्यंत बुधदेव हे मंगळासोबत विराजमान असल्यामुळे जे लोक फायनान्स क्षेत्रामध्ये आपला जॉब करत असतील किंवा फायनान्स क्षेत्राचं अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी खूप चांगला महिना हा म्हणता येईल. त्यानंतर षष्ठ स्थानामध्ये आपला धनुराशी विराजमान आहे. षष्ठ स्थानाचा स्वामी गुरुदेव हे आपल्या लग्नस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये हितशत्रू आपल्यापासून पळ काढतील आणि आपल्याला हा महिना खूपच अनुकूल म्हणता येईल. एखादे नवीन कर्ज तुम्हाला या महिन्यामध्ये घ्यायचे असेल तर तुम्ही त्याचा विचार करू शकतात. त्यानंतर सप्तम स्थानाचा स्वामी शनिदेव हे आपल्या नवम स्थानामध्ये विराजमान आहे आणि नवम स्थानाचा स्वामी गुरुदेव आपल्या लग्नस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपल्या जोडीदारासाठी ही अनुकूल स्थिती बनलेली आहे. आपल्या जोडीदारासोबत बनलेले सर्व मनमुटाव या महिन्यामध्ये कुठेतरी आपल्याला दूर होताना दिसतील आणि पूर्ण म्हणजे आपल्या जोडीदारासोबत आपण तीर्थयात्रेला जाण्याचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. त्यानंतर अष्टम स्थानाचा स्वामी शनिदेव सुद्धा भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे एखाद्या जुन्या जमिनीचा व्यवहार आपला कधीचा चालू असेल आणि पेंडिंग असेल तर तो या महिन्यामध्ये मार्गी लागण्याचे संकेत या महिन्यामध्ये बनलेले आहेत. त्यानंतर दशम स्थानाचा स्वामी मंगळदेव पंचम स्थानामध्ये स्वराशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे करिअरसाठी सुवर्ण संधी या महिन्यामध्ये आपल्याला म्हणता येईल. पदोन्नतीचे चांगले योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. त्यामुळे ह्या महिना प्रोफेशनच्या बाबतीत खूप अनुकूल असा म्हणता येईल. आणि बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू विचार केला असता जे लोक बिझनेस क्षेत्रामध्ये जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही स्थिती खूपच अनुकूल म्हणता येईल, कारण सप्तम स्थानाचा स्वामी शनिदेव नवम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यानंतर एकादश स्थानाचा स्वामी शुक्रदेव हे चतुर्थ स्थानावरती विराजमान असून मालव्य राजयोग बनवत आहेत. त्यामुळे आपल्या मनात जे पण विचार येतील की हे आपल्याला या महिन्यात पूर्ण करायचं आहे, ते तुम्ही अवश्य या महिन्यामध्ये पूर्ण करू शकाल. आपले सर्व डिझायर्स या महिन्यामध्ये कुठेतरी आपल्याला पूर्ण होताना दिसतील. आपल्या व्ययस्थानाचा स्वामी बुधदेव पंचम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे परदेशातून आपलं कोणी जवळचं व्यक्ती वापस येण्याचे संकेत या महिन्यामध्ये बनलेले आहेत. परदेशातून वापस आपल्या भारतामध्ये त्यांचं आगमन होणं आणि भारतामध्येच ते कुठेतरी सेट होणं, म्हणजे परदेशातून येऊन आता भारतात आपल्या मायदेशी सेट होण्याचे योग त्यांचे या महिन्यामध्ये बनलेले आहेत. तर कर्क राशी नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य मी तुम्हाला सांगितले. आपल्यासाठी शुभ रंग आहे तांबडा, शुभ अंक आहे 3 आणि शुभ दिनांक आपल्यासाठी आहे 13, 14, 15 आणि 16 नोव्हेंबर आणि अशुभ दिनांक आहे 7, 8 आणि 9 नोव्हेंबर. त्यामुळे अशुभ दिवशी आपले महत्त्वाची कामे करणे टाळावी. आणि आपल्याला गुरुदेव आपल्या लग्नस्थानावरती विराजमान असल्यामुळे या महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणं हे आपल्यासाठी लाभदायक ठरेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सिंह राशी November 2025. Thank you so much.